व्यासपीठावर स्थानापन्न असणारे सांगोला तालुक्याचे भाग्यविधाते आमदार साहेब त्याचबरोबर या ठिकाणी व्यासपीठाला उपस्थित असणारे शेतकरी कामगार पक्षाचे सर्व नेतेगण आणि त्याचबरोबर माझ्या विनंतीला मान देऊ सांगोला विधानसभा मतदारसंघामध्ये काम केलेले बहुजन चळवळीचे आक्रमक नेतृत्व ऍडव्होकेट अक्षयलला बनसोडे आणि तुम्ही की ज्यांच्यामुळं हा कार्यक्रम आज इतक्या मोठ्या प्रमाणात साजरा होतोय ते तुम्ही सर्वजण आम्ही डॉक्टर साहेबांना विनंती केली कि लोटेवडीला एखादा मेळावा आम्ही घेतला तर साहेबांनी लगेच होकार दिला नाही अगदी पूर्वी रूल्स जस रेग्युलेशन म्हणजे जे नियमावली होती गावातले सगळेजण तुम्ही मिळवून या मग माँग मी माझ्या सोबतचे शेतकरी कामगार पक्षाचे सगळे कार्यकर्ते मी लाख लाख धन्यवाद देतो लोटेवाडीच्या शेतकरी कामगार पक्षाच्या प्रत्येक घटकाला एकही तू उमलो नाही सगळे मिळून साहेबांकडे त्यामुळं सर्वात अगोदर मी लोटेवलीच्या प्रत्येक शेतकरी कामगार पक्षाच्या घटकाच जाहीर आभार त्यांच्यामुळं हा झालेला त्याचबरोबर आम्ही गटामधल्या ज्या ज्या गावात गेलो खरासपूर इटकी कटपड चिखमहूल महूल मही खिलारवाडी त्या प्रत्येक गावातल्या शेतकरी कामगार पक्षांच्या नेते मंडळीचा आभार मानतो कारण असं स्वागत फक्त एकाच पक्षाकडून संपूर्ण देशामध्ये होत तो आहे शेतकरी कामगार पक्ष अतिशय लांबी माणसं अतिशय जीव लावून काम करणारी माणसं मी माझ्या राजकीय उगमापासून आतापर्यंत मला एखाद्या ठिकाणी नाही आवडलं तर मी दुसरीकडे घेत जात आलेलो आहे माझी विचारधारा नाही कोणली तर मी बाजूला जात आलेलो आहे एकच पक्षाचा लाट पडलेला आहे की ज्या पक्षामध्ये फक्त निष्ठा आणि निष्ठा पडली जाते आणि तो आहे शेतकरी कामगार <स्थाँगा> पक्ष देशामध्ये दे लाट कोणाजिबी असू द्या राज्यामध्ये लाट कोणाजिबी असू द्या जिल्ह्यामध्ये लाट कोणाची बी असू द्या सांगोला तालुक्यामध्ये एकच सुनामीची लाटाई तो आहे शेतकरी कामगार पक्ष मिळतात एक व्यक्तिमत्व आपल्या तालुक्याला लावलेलं आहे तुम्ही काहीही टीका करू नये ज्याला जा। खायला मिळणार नाही ज्याला पैसा वाढायला मिळणार नाही ते आणि ते फक्त तेच डॉक्टर साहेबांवर टीका करत आहे मी तुम्हाला सांगतो सर्वांनी तुम्हाला आता एक प्रसंग सांगितला मी डॉक्टर साहेबांबरोबर लोटेवाडी मध्ये जे कोणी बयच झालेले आहेत आठ दिवसात दोन का तीन दो तीनदा साहेब आले आहेत गावाला गा आमचा फोन पुन्हा करून जाऊ नये ती तर मीच पाहिजे कोणी करू घडलं तर साहेब गावाला येतात मग आम्ही सहज गाडीत बसलो साहेबांच्या मग गाडीत बसल्यानंतर जात जात साहेबांनी एक विषय बोलले अतिशय लागवी विषय आहे विचार कायद्यात लक्षात घे मी एक वकील आहे सव्वीस वर्ष वकिली करतोय सामाला कोर्टामध्ये साहेब आम्हाला विचार त्यांचा किती आहे बघा वकील साहेब गावमध्ये परिसरामध्ये सगळ्या कार्यकर्त्यांना आदेश द्या सांग त्यांना कि ज्यांच्या घरामध्ये या वर्षभरामध्ये मयत झालेले आहे त्यांच्या घरी बाळगोपाळ उपाशी नाही पाहिजे दिवाळी साजरी होणार नाही विचार किती मोठा आहे बघा तात्पर्य फरार देण्याच नाही त्या गोर गरिबांच्या तळागाळातल्या गरीब गरीब घरापर्यंत त्यांची दिवाळी व्हावी इतका उत्तुंग विचार मला म्हणाले मी कार्यकर्त्यांना सांगितलं एक यादी करा ज्या घरामध्ये या वर्षातलं मयत झालेलं आहे त्या घरामध्ये एक छोटीशी शिलोरी आपल्या पक्षाच्या वतीने त्यांच्या घरामध्ये जाऊ द्या आणि अक्षरशः तुम्हाला सांगतो मित्र हो काय घराशी भेट द्या फक्त आश्रू होते कुटुंबाचे कर्ते होते घरात काळात म्हणून आम्ही पळत आली आमच्या हातामध्ये मिठाईचा पुडा होता तो मिठाईचा पुडा देत असताना त्यांच्या डोळ्यातले जे आम्ही टेपलेले आहेत ते हरेच्छा डॉक्टर बाबासाहेब देशमुखांना आशीर्वाद देणार आहेत इतका सुंदर विचार त्यामुळं आपला आमदार एखाद्या एखाद्या मोठ्या आनंदाच्या कार्यक्रमात जाणार नाही पण एक काळ काळापासून ग्राउंड लेवल ना कुठे दुःखाचे कार्यक्रम आहेत साहेबांनी सांगितलं पुराच्या परिस्थितीमध्ये पाण्यात उतरून काम केलं साहेबांनी हाऊस केल्या भाजपकडे गेलं साहेबांकडे आम्ही गेल्यानंतर साहेबांनी एकच सांगितलं एकाही जणाला उत्तर देऊ नका आपलं काम करत राहा कारण या तालुक्यामध्ये लोक कामाची पावती देतात आणि काम म्हणून पंचावन्न वर्ष आमदार पंचावन्न वर्ष लॉटर जो ग्रामपंचायत मी एकदा परंपरा आहे तर दुसऱ्या वेळेला आपली कमच्या होते तर कामच तालुक्यामध्ये केलं जात तर लोकांनी अकरा वेळा निवडून दिलं नसत माणसं माणसात ठेवायचं काम केलं आणि पाच वर्षामध्ये तुम्ही निवडून आला आणि संपूर्ण तालुक्याचा नाच केला आणि तुमची पिलावळ तुम्ही आमच्या सारख्याच्या गावात आणून सोडली मी मराठा वक्त्यांचे जाहीर आभार मानतो या व्यासपीठाला आज इथं मराठा वक्ते जास्त बोललेले आहेत त्यांचा आभार कशासाठी मानतो अरे तुम्ही या मतदारसंघामध्ये मराठ्यांचं नाव करता गौगवा करता त्यांची मत घेता तुम्ही निवडून येता आणि त्यांनी सोडून गेली तुम्ही मराठ्यांना शिवाय देता हा मराठा समाज तुम्हाला कधीच माफ करणार नाही